लोणावळ्यामध्येच विजयाचा गुलाल उधळा, दीपक केसरकरांचं मराठा बांधवांना आवाहन. वक्तव्याचा अर्थ काय? मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील आक्रमक झालेले आहेत. मनोज जरांगे यांची पदयात्रा पुण्यातून आता लोणावळ्याकडे जातीये. आता मुंबईच्या दिशेने ती रवाना होतीये. अंदाजे साडेतीन लाख मराठा बांधव पदयात्रेत सहभागी झाल्याची माहिती समोर येते. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील आक्रमक झालेले आहेत. मनोज जरांगे यांची पदयात्रा पुण्यात पोहोचलेली होती, आता ती मुंबईच्या दिशेने रवाना झालेली आहे. मराठा समाजाने लोणावळ्यामध्येच विजयाचा गुलाल उधळावा असं दीपक केसरकर म्हणतायत. बघूयात काय म्हणतायत दीपक केसरकर.
त्यांना हे कळलं की दहा लाख दाखले मिळणार आहेत, आपोआपच ते कबूल होतील. त्यांच्या मनामध्ये जी शंका आहे की आपल्याला हे दाखले मिळत असताना वंशावळीचा जो प्रॉब्लेम येईल तो आम्ही सॉर्ट आउट करून देतोय. आज समाजाचं सर्वेक्षण चालू आहे, त्यावेळेला फॉर्म भरून द्यायचा की मुंबईमध्ये येऊन बसायचं हा निर्णय त्यांनी घ्यायचा आहे. आणि त्याच्यामुळे शांततेच्या मार्गाने मोर्चा येऊन गेला तर मुळातच सरकार देत आहे. सरकार ज्याला पॉझिटिव्ह नसतं त्यावेळेलाच मोर्चा काढायला लागतो. हे एक उलटं असं आहे की या ठिकाणी सरकार देतं म्हणतंय आणि तरी मोर्चा निघतोय. इथं कुठेतरी त्यांनी सहानुभूतीपूर्वक विचार करावा अशी त्यांना नम्र विनंती आहे.
तर मंडळी, हे होते दीपक केसरकर. दीपक केसरकर यांनी मुंबईच्या आधीच लोणावळ्यामध्ये विजयाचा गुलाल उधळाला जावा असं मराठा समाजाला आवाहन केलेलं आहे. मराठा समाजाने मुंबईच्या आधीच लोणावळ्यामध्येच विजयाचा गुलाल उधळावा असं दीपक केसरकर म्हणतात. तर या यात्रेच्या दरम्यान दीपक केसरकर यांचं अत्यंत महत्त्वाचं विधान आलेलं आहे. आज पदयात्रेचा पाचवा दिवस आहे. मनोज जरांगे यांची यात्रा औंध मार्गाने पुण मुंबईकडे जातीये. गांधी पूल मार्गे पुणे मुंबई मार्गाने लोणावळा मुक्कामी जाणार आहे. दरम्यान लोणावळ्यात विजयाचा गुलाल उधळला जावा असं आवाहन मंत्री दीपक केसरकर यांनी मराठा बांधवांना केलेलं आहे. दीपक केसरकर यांच्या वक्तव्याचा नेमका अर्थ काय अशी चर्चा आता निर्माण झालेली आहे. मनोज जरांगे यांनी कागदपत्राची पडताळणी करावी असं दीपक केसरकर म्हणालेले आहेत. मनोज जरांगे यांनी यापूर्वी स्पष्ट केलेलं होतं की आम्ही मुंबईच्या वाटेवर असताना जर सरकारने काही निर्णय घेतला तर आम्ही तिथेच गुलाल उधळू. आता दीपक केसरकर यांच्या निर्णयामुळे, यांच्या बोलण्यामुळे सरकार काही निर्णय घेणार आहे का असा प्रश्न निर्माण झालेला आहे. मुंबई हायकोर्टाने मनोज जरांगे यांना नोटीस देण्याचा आदेश पोलिसांना दिलेला आहे. यावर केसरकर म्हणाले आहेत की प्रत्येक सरकारची जबाबदारी कायदा आणि सुव्यवस्था टिकवणं आहे, म्हणून कोर्टात तशी भूमिका घ्यावी लागते. मराठा समाजाला दाखले द्यायला सुरुवात झालेली आहे. जो अर्ज करेल त्याला दाखला देण्यात येतोय.
सरकार मनोज जरांगे यांच्या सर्व मागण्या पूर्ण करत आहे. सरकार सकारात्मक आहे. समाजाला अपील करतोय की मागण्या तर पूर्ण झाल्यात, त्यांना दाखले देखील मिळतात, ते दाखले तुम्हाला गावातच मिळणार आहे, त्यासाठी मुंबईत येण्याची गरज नाही असं केसरकर यांचं म्हणणं आहे. आणि केसरकर यांनी मराठा समाजाला हे आवाहन केलेलं आहे की तुम्ही आता लोणावळ्यापर्यंत आलात, मुंबईच्या वेशीपर्यंत आलात, आता तुम्ही लोणावळ्यामध्येच गुलाल उधळा आणि विजय साजरा करा असं दीपक केसरकर यांचं म्हणणं आहे. मंडळी, दीपक केसरकर काय म्हणतायत बघूयात या व्हिडिओच्या माध्यमातून.